साठीला पोहोचलेले सावंतआजोबा सकाळी मॉर्निंग वॉकला गेले ते अजून घरी पोहोचले नाहीत. सावंतआजी काळजीत होत्या. नेहमी वेळेत घरी येणारे सावंतआजोबा आज इतका उशीर झाला तरी घरी आले नाहीत. सावंत आजींची काळजी आणखीन वाढू लागली. सावंत आजोबांच्या सर्व मित्रांना फोन केले, पण पार्कातून सावंतआजोबा मित्रांची रजा घेऊन केव्हाचेच निघालेले. न राहून सावंत आजींनी जवळपास राहणाऱ्या काही नातेवाईकांना फोन लावला, पण सावंत आजोबांबद्दल कोणालाच काही माहीत नव्हते. शेवटचा पर्याय म्हणून पोलिसात तक्रार नोंदवायची असं ठरवून सावंतआजी घरातून बाहेर पडल्या. पायात चप्पल चढवली. दार बंद करणार इतक्यात मागे कोणीतरी शीळ घालत आहे हे जाणवलं. सावंत आजींनी दचकून मागे पाहिलं. तो सावंतआजोबा समोर उभे. सावंत आजोबांना पाहून सावंत आजींच्या जीवात जीव आला, पण चेहऱ्यावर राग दाखवत त्या सावंत आजोबांवर चांगल्याच चिडल्या. ही काय वेळ आहे घरी यायची? जीव काकुळतीला आला होता माझा. काय करू आणि काय नको असं झालं. सगळ्यांना फोन करून झाले. शेवटी पोलिसात निघाले होते तक्रार नोंदवायला. उद्यापासून तुमचं ते मॉर्निंग वॉक का फॉर्निंग वॉक सगळं बंद. जायचं असेल तर मी पण येणार तुमच्यासोबत. सावंतआजी एका दमात सगळं बोलून गेल्या. सावंतआजोबा मात्र आजीकडे पाहून मंद स्मितहास्य करत होते. ते पाहून तर सावंतआजी आणखीनच चिडल्या. मी इतका वेळ एकटी बडबडते आणि तुम्ही हसताय काय? जीवाला घोर लावून कुठे गेला होतात? सावंतआजोबा गुडघ्यावर एक पाय वाकवून बसले. तशी पायात न कमरेत कळ आली, पण चेहऱ्यावर तसं न दाखवता इतका वेळ मागे लपवलेला हात पुढे केला. त्यात पिवळी धम्मक चाफ्याचीफूलं होती. त्या फुलांचा सुवास चौफेर घुमू लागला. आता हे काय नवीन? तुम्हाला पाठीचं दुखणं आहे माहीत आहे ना? अगदी बावीस वर्षाच्या मुलासारखं बसलात गुडघ्यात वाकून. आणि ही फुलं बिलं काय प्रकार आहे? सावंतआजी म्हणाल्या. फुलं बिलं काय म्हणतेस? तुझी आवडती चाफ्याचीफूलं आहेत. किती शोधली सांगू बाजारात. सगळा बाजार लाल गुलाबांनी भरलाय, पण तुला आवडतात म्हणून खास आणली आहेत शोधून. अगदी जग जिंकल्याचं आविर्भाव आणत सावंतआजोबा म्हणाले. ते ठीक आहे, पण आज कसलं औचित्य साधून आणलीत फुलं?
कारण देवपूजा सकाळीच उरकली आहे. आज कसला सण नाही की कोणाचा वाढदिवस नाही. मेला वाढदिवस असला तरी तुमच्या लक्षात राहतंय कुठे? मलाच मेलीला तुम्हाला तो आठवण करून द्यावा लागतो. सावंतआजी म्हणाल्या. माझ्या स्मरणशक्तीवर जाऊ नको बरं. मी तर मुद्दाम विसरण्याचं नाटक करतो तुला त्रास देण्यासाठी, आणि तू नको ते विषय काय घेऊन बसली आहेस? अगं आज प्रेमाचा दिवस आहे, व्हॅलेंटाईन डे. आहेस कुठे? सावंतआजोबा उत्तरले, मी इथेच आहे, पण तुम्ही हे काय नवीन फॅड काढलं? आपलं काय वय आहे हे असले डे साजरे करायला? तोपर्यंत सावंतआजींनी ओंजळीतील फुलं देवघरात नेली. देवाला फूल वाहून दोन फुलं स्वतःच्या केसात माळायला घेतली. तोच सावंत आजोबांनी आजीच्या हातून फुलं घेऊन ती आजीच्या केसात माळली देखील. सावंतआजी लाजल्या. हे काय लावलं आज तुम्ही? शोभतं का आपल्या वयाला हे? कोणी पाहिलं तर काय म्हणतील? काय म्हणतील म्हणजे या वयातही माझं तुझ्यावर किती प्रेम आहे हेच म्हणतील सारे. काही जण तर उगाच जळतील तुझ्यावर. काहीतरीच तुमचं. आज काय हे प्रेमाचं भूत घेऊन बसला आहात? कोणी धरलं बिरलं नाही ना तुम्हाला? इतक्या वर्षात कधी सुचलं नाही तुम्हाला? काहीही काय बोलतेस ग, भूत बीत काही नाही. इतक्या वर्षात जे नाही सांगता आलं, जे नाही बोलता आलं ते आज मी बोलणार आहे. तू या घरात आलीस आणि या घरचीच झालीस. आईविना पोरके असणारे आम्ही भावंड सगळ्यांनाच आईचीमाया लावलीस. माझ्या लहान भावंडांना आईची कमी भासू दिली नाहीस. इतकंच काय, माझ्यासाठी आई आणि बायको दोन्ही झालीस. माझ्या भावंडांना मार्गी लावलंस, आपल्या मुलांना सक्षम बनवलंस, संस्कार the less. यात मी कुठेच नव्हतो. पैसा कमवण्याच्या नादात तुला सुख द्यायचं विसरूनच गेलो. तू कधी तक्रार नाही केलीस की मी कधी समजून नाही घेतलं. मला वाटत होतं ते तुझं कामच आहे, तुझा संसार आहे. इतकी वर्ष तुझ्याकडून फक्त अपेक्षा ठेवत आलो. पण आता वाटतंय साऱ्या जबाबदाऱ्या पेलताना तुला समजून घेत प्रेम व्यक्त करायला हवं होतं. वेळ अजूनही गेली नाही. उरलेले सारं आयुष्य बंदा आपकी खिदमत में हाजीर है राणीसाहेब. सावंत आजोबांचं हे नवं रूप पाहून सावंतआजी मनोमन खुश झाल्या. आजोबांना टोमणा देत म्हणाल्या, देर आये पर दुरुस्त आये, ये भी हमारे लिए कम नहीं. आज सावंत आजोबांनी स्वतःच्या हाताने आजीसाठी तिच्या आवडीची सोलकढी बनवली. संध्याकाळी मस्त दोघे पार्कमध्ये जाऊन आले. रात्री बाहेर जेवण. दिवस कसा मजेत गेला. रात्री झोपताना सावंतआजी खुश होत्या, पण सावंतआजोबा खूप मोठ्या धक्क्यातून बाहेर पडल्यासारखे वाटत होते. खरं तर आज या सगळ्या उठाठेवीमागे कारणही तसंच होतं.
रात्री सावंत आजोबांनी स्वप्न पाहिलं. सावंतआजी त्यांना सोडून गेल्या. दचकून उठले तो आजी शांत झोपलेल्या. तेव्हाच सावंत आजोबांनी ठरवलं, जे इतक्या वर्षात नाही हिला देऊ शकलो ते आता द्यायचं. शेवटी दूर जाण्याच्या कल्पनेने सावंतआजोबा आणि आजीचं प्रेम नव्याने फुललं. तुम्ही तुमचं अव्यक्त प्रेम व्यक्त करा, कारण आपल्या हाती फक्त आज आहे, उद्याचं कोणाला माहीत.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.